श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण ब्लाऊज पीसचे शिल्लक तुकडे वापरून खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. त्यासाठी मी हा एक गोल आकार कट करून घेतलेला आहे हिरव्या पिसाचा व ही लेस वापरणार आहोत आपण. मैत्रिणींनो, आपल्याकडे ब्लाऊज शिवून खूप शिल्लक कापड राहिलेलं असतं. हा ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेली साडीची किनार आहे, तिचा वापर आपण येथे करणार आहोत. व हे गुलाबी कलरचं कापड आहे, त्याच्या आपण 4-4 इंचाच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. त्याचाच वापर करून आपण खूप छान अशी त्याला साईडनी झालर तयार करणार आहोत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, आपण याला दोन साईडने अशी टीप मारलेली आहे व एक साईड पलटी करून दुमडून टीप मारून घ्यायची आहे, टीप देऊन घ्यायची आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल कसा तयार करायचा याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. मी 25 ते 30 प्रकारचे ताटावरचे रुमाल आपल्या चॅनलवरती शिवून दाखवलेले आहेत. तुम्हाला जर ते व्हिडिओ पाहायचे असतील तर Samiksha fashion creation ताटावरचा रुमाल असे सर्च करा, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओ एकाखाली एक पाहायला भेटतील. हे पहा, हा आपण असा चौकोनी तुकडा तयार करून घेतलेला आहे. त्याला आपण वरतून दाबटीप देऊन घेतलेली आहे. आपण आता हा जो तुकडा घेतलेला आहे भगव्या कलरचा, त्यावरती आपण हे शिवून घ्यायचं आहे. लेस इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. मी येथे निळ्या कलरची लेस वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोल्डन वगैरे लेस वापरू शकता किंवा दुसरी रंगीत लेस वापरली तरीही चालणार आहे. हे पहा, हे असे आपण हा चौकोनी तुकडा यावरती शिवून घ्यायचा आहे. खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल आज आपण तयार करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. हे पहा, हा हिरवा गोल आकार आपण जो कट करून घेतलेला आहे तो आपल्या ताटापेक्षा थोडा मोठा आपण कट करून घेतलेला आहे. म्हणजे आपण ताटामध्ये ज्यावेळेस सामान ठेवतो त्यावेळेस तो ताटाच्या बरोबर असा बाहेर येतो आणि व्यवस्थित बसतो. हे पहा, आपण हा चौकोनी तुकडा इथे शिवून घ्यायचा आहे व यावरती लेस शिवायची आहे. खूप सोप्या पद्धतीने व सुंदर अशी डिझाईन मी आज तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. आपण यावरती टिप देऊन घ्यायची आहे, चारी साईडनी टिप द्यायची आहे. मैत्रिणींनो, आपल्याकडे घरामध्ये काही ब्लाऊज पीस असे असतात, ते खूप असे पातळ असतात, ते आपण त्याचे ब्लाऊज शिवत नाही, ते ब्लाऊज पीस तसेच घरामध्ये असतात. तर त्याचा रियूज कसा करायचा याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. आपल्या चॅनलवरती मी पर्स, डब्यासाठी पिशव्या, दरवाजासाठी तोरण, ताटावरचे रुमाल, वेगवेगळ्या पायपुसण्या असे बरेच व्हिडिओ दाखवलेले आहेत. तुम्हाला नक्कीच ते व्हिडिओ उपयोगी पडतील. हे पहा, आपण आता जे कापड शिवून घेतलेलं आहे त्यावरती लेस शिवून घ्यायची आहे चौकोनी आकारामध्ये. आपण येथे गोल कापडावरती चौकोनी आकाराची डिझाईन चौकोनी कापडाची केलेली आहे व ती शिवून घेतलेली आहे.
लेस येथे तुम्ही जाड पातळ जशी तुमच्याकडे अवेलेबल असेल तशी वापरू शकता. याला आपण आता साईडनी फ्रिल तयार करून घ्यायची आहे. फ्रिलसाठी मी येथे गुलाबी कलरचं कापड वापरलेलं आहे. त्याच्या मी 4-4 इंचाच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत व त्या पट्ट्या आपण एकमेकींना जोडून घ्यायच्या आहेत. हे पहा, हे आपण लेस येथे डबल लेसला टिप देऊन घ्यायची आहे, म्हणजे लेस आपली व्यवस्थित राहते, त्याची टोके उचकटत नाहीत. हे पहा, हे आपलं शिवून झालेलं आहे. आता आपण साईडला फ्रिल करण्यासाठी हे जे 4-4 इंचाचे तुकडे कट करून घेतलेले आहेत ते येथे शिवून घेणार आहोत, जोडून घेणार आहोत व ते एका एका साईडने फोल्ड करून घ्यायचं आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण याची फ्रिल कापडावर तयार करतो त्याचे धागे निघत नाहीत व ते बरेच दिवस टिकते. रुमाल बरेच दिवस व्यवस्थित राहतो आपला. आपण जसे विकत रुमाल आणतो त्याच पद्धतीने घरच्या घरी खूप सुंदर असा रुमाल आज आपण तयार करणार आहोत. हे पहा, एक साईड आपण अशी फोल्ड करून घेतलेली आहे. संपूर्ण ही पट्टी जी आहे आपली ती फोल्ड करून घ्यायची आहे. ही आपली पट्टी फोल्ड करून झालेली आहे. आपण आता या गोल रुमालाला त्याची फ्रिल तयार करून घेऊया. थोडे थोडे अंतर सोडून आपण ती फ्रिल तयार करून घ्यायची आहे. खूप सोप्या पद्धतीने ताटावरचे वेगवेगळ्या डिझाईनचे रुमाल कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. आपण हे कापड येथे सुरुवातीला फोल्ड केलेलं आहे व थोडे थोडे अंतर सोडून आपण त्याला चुन्या देऊन घ्यायच्या आहेत, टीप देऊन घ्यायची आहे. हे पहा, म्हणजे त्याची खूप सुंदर अशी फ्रिल तयार होते. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा, आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, येथे मी दुमडून घेतलेलं आहे. आपली संपूर्ण रुमालाची फ्रिल तयार करून झालेली आहे. याचे आपण टोके आता शिवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत. आपण इथे पट्ट्या जोडलेल्या आहेत ना, त्याचे धागे निघू नयेत म्हणून आपण त्याला टीप देऊन घ्यायची आहे. खूप सोप्या पद्धतीने हा ताटावरचा रुमाल आज मी तुम्हाला तयार करून दाखवलेला आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल आज आपण तयार केलेला आहे. आजचा हा ताटावरचा रुमाल तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, हा ताटावरचा रुमाल खूप सुंदर असा आज आपण तयार केलेला आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.